नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज अ, नागदरवाडी येथील अण्णुले गुरुजी यांच्या शेतामध्ये आले आहे आलो आहे. ह्यांनी आपलं brand gr विलवूडचे brand gr एकरी दहा किलो वापरलेला आहे. आज आपण पाहणी करण्यासाठी त्यांच्या शेतामध्ये आलो आहोत. कापसाची वाढ कशी झाली, फुटव्याची संख्या वाढली का, प्लस कापूस कसा आहे, ह्याची पाहणी करण्यासाठी आलो. तरी त्यांच्याशी जाणून घेऊ आपण बोलून की काय काय चेंज ह्यांना वाटला. तर काका नमस्कार.
नमस्कार. माझे संपूर्ण नाव नागोराव धोंडीबा ऐनुले, कंसात गुरुजी, राहणार नागदरवाडी.
बरं. काका मला सांगा, तुम्ही विलवूडचे brand gr हे एक एकरी किती वापरलेलं आहे?
मी विलवूडचे एकरी दहा किलोचे एक बकेट वापरलेलं आहे.
बरं, मग तुम्हाला काय फरक वाटतो वापरल्यानंतर?
त्याच्यामुळं नंबर एक कापूस आहे, फोटो आहे, कळा आहे, चाप आहे, बोंड तयार होऊ लागले. इतके वर्ष दहा वर्षात कापूस करतो तो, पण मला आजचा कापूस, या वर्षाचा कापूस नंबर एक आहे.
म्हणजे तुम्ही
कुठलाच रोग नाही, हिरवेगार पान आहे, पानाची साईज मोठी आहे, चाप खूप आहे, फांद्या बी फुटवा खूप आहे.
ठीक आहे. बंधूंनो, आपण दाखवू शकतो फांद्याची संख्या बघा, पानाची साईज बघा, प्लस इथं पात्याची संख्या बघा, फुलंसुद्धा लागलेले आहेत, बोंड आहे.
बघा. बघा हां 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 फुलं सुद्धा लागलेली आहेत, बोंड आहे.
म्हणजे तुम्हाला सर्वांगी म्हणजे तुम्हाला प्रोडक्ट वापरल्याबद्दल तुम्हाला
नंबर एक का ख नंबर एक खत आहे. खत कुणी वापरा, आपलं कल्याण करून घ्यावं.
बरं बरं ठीक आहे शेतकरी
हं.
आपलं
बंधूंनो, दुसरं एक brand gr चा उपयोग म्हणलं तर ह्याच्यामुळे समजा हेवी ते प- पावसामुळे ह्याच्यामुळे बोंडगळ होणार नाही, फुलगळ होणार नाही आणि तुम्हाला फुटव्याची तर वाढ दिसेलच, पण जास्तीत जास्त फुलांचं रूपांतर आपल्या बोंडामध्ये करण्याचं काम brand gr करतं. तर यांचा नंबर अ, क- कुणाला जर पाहायचा असेल प्लॉट, यांचा नंबर खाली देऊ आपण, त्यांचा प्लॉट तुम्ही बघू शकता.
नवी या या नव्याण्णव एकवीस नव्याण्णव एकवीस पासष्ट पंचवीस एकोणसत्तर.
नंबर सांगा. गावाचं पूर्ण नाव सांगा.
नागोराव धोंडीबा ऐनुले, राहणार नागदरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. माझा नंबर आहे नव्याण्णव एकवीस पासष्ट पंचवीस एको.